शिंदेवाडी तालुका मिरज येथे अनधिकृत वास्तव्यास असणारे पारधी कुटुंबे हटाव मोहीम. शिंदेवाडी तालुका मिरज येथे काही पारधी कुटुंबे अनधिकृत प्रशासनाच्या परवानगीशिवाय राहावयास आहेत, परंतु हे पारधी कुटुंब येथील रहिवाशांना अतोनात त्रास देत आहेत. यामध्ये शेतामधील भाजीपाला, वैरण, लहान मोठ्या चोऱ्या, नको त्या ठिकाणी घाण करणे, सार्वजनिक पिण्याचे पाणी घाण करणे अशा अनेक समस्यांना शिंदेवाडीतील शेतकरी व ग्रामस्थांना त्रास सहन करावा लागत आहे. याच अनुषंगाने गुरुवार दिनांक 7 रोजी संध्याकाळी सिद्धनाथ मंदिर येथे शिंदेवाडी व परिसरातील ग्रामस्थांची बैठक घेऊन या समस्येवर तोडगा काढण्यासाठी सखोल चर्चा झाली. यामध्ये असे ठरले की संबंधित पारधी कुटुंबांना गावातील दुकानदाराने कोणत्याही प्रकारची वस्तू द्यायची नाही, तसेच ग्रामस्थांनीही कुठल्याही प्रकारची मदत पारधी कुटुंबाला करावायची नाही. तसेच 7 ते 8 दिवसात सायंकाळी गावात व परिसरात फिरून पारधी हटाव मोहिमेची जनजागृती करून 15 ऑगस्टला होणाऱ्या ग्रामसभेला ठराव घेऊन पुढील कारवाई करण्याचे ठरले. या बैठकीसाठी माजी सरपंच शंकर पाटील, संदीप पाटील, अविनाश पाटील, विद्यमान सरपंच सुतार मॅडम, प्रहारचे अध्यक्ष पोपट माने, अमर पाटील, दादा पाटील, सुधाकर खोत, भारती पाटील, महादेव लवटे, राजेंद्र साळुंके, दीपक पाटील, गोविंद पाटील, संजय पाटील आदींसह ग्रामस्थ व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
2-4 ट्रका भरून माणसं जायची. ज्यावेळी आपल्याला कलेक्टर ऑफिसवर जायला लागू दे, प्रांत ऑफिसवर जायला लागू दे, तहसीलदारकडे जायला लागू दे, SP ऑफिसला जायला लागू दे, पण ह्यापासून मुक्ती मिळेपर्यंत आपण सगळ्यांनी लढायचं असेल तर सगळ्यांनी एकमुखी होय म्हणा. सगळ्यांनी सांगा, जे हात वर करणार नाही त्यांनी पारध्याच्या ह्याच्यात आहेत असं मी ते पारध्याच्या बाजूने आहेत असं मी समजणार. हात वर करणार नाही. उद्याच्याला तिकडे लावून देतो कारभारी. नवीन घर आहे, जागा प्रशस्त आहे, पाणी आहे. बघा, आता तुम्हाला सगळ्यांना माझी कळकळीची विनंती आहे, उद्यापासून आपण 5-6 दिवस आज आम्ही शिंदेवाडी येथे सिद्धनाथ मंदिरामध्ये पारधी हटाव ह्या मोहिमेसाठी सर्व गावकरी स्त्री पुरुष मंडळी जमा केली. त्या ह्याच्यामध्ये आम्ही पारध्याने आम्हाला खोट्या केसेसमध्ये अडकवण्याचा, माझं मला वडलं, मला धरलं, अशा खोट्या केसेस आमच्या गावातल्या एक 4-5 जणांवर लादल्या. वैयक्तिक माझ्यावरती, अमर पाटील सोसायटी चेअरमन ह्या सगळ्यावरती लादल्या. तसेच लोकांना त्रास द्यायचा, दमदाटीची भाषा बोलायची, पिण्याच्या पाण्याच्या आडात उड्या मारून आंघोळी करायचं, लघुशंका करायची, त्याच्यामध्ये चोऱ्या करायच्या, चंदनाची झाडं तोडायची, पाईपलाईन फोडायचे, काय गावलं हे करायचं, स्त्री पुरुषांना दमदाटी करायची. झालं तरी वैयक्तिक पुढारी, गावातले जेवढे पुढारी आहेत त्या पुढाऱ्यावरती त्याने बलात्कार केला आणि ह्या केला असले आरोप करायला आहेत. आम्ही कुठलेही खोटे आरोप करायला आहेत व आम्ही 15 ऑगस्ट पर्यंत जनजागृती करणार. 15 ऑगस्टच्या मीटिंगमध्ये त्यांच्या विरुद्ध विशेष ग्रामसभा फक्त पारधी या विषयावर घेऊन त्यांना आम्ही आमच्या गावातून, आम्ही त्यांना कुठल्याही प्रकारची जागा दिलेली नाही. आमच्या गावातून त्यांनी अतिक्रमण केलेलं आहे. आम्ही त्यांना आमच्या गावातून हकलून लावणार आहे आणि शासनानं आम्हाला मदत करावी. आम्ही त्यांना पहिला त्यांच्याकडे होते का बघायसाठी आम्ही त्यांच्याकडे सगळं हे म्हणजे निवेदन पाठवणार आहे. त्यांच्याकडे नाही झालं तर मग आमच्या गावावर काही भोगावं लागलं तरी चालेल, पण आम्ही आमच्या गावात पारधी ठेवणार नाही. सर्वजण.
Hirkani न्यूजकरिता सहसंपादक दिलीप बनसोडे, लिंगनूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.